किचनमध्ये गेलं ना की एकच प्रश्न पडतो, आज कुठली भाजी बनवू?
जेवायला काय बनवू?
काय पण बनव.
काय पण कसं बनवायचं? घेवड्याची भाजी बनवू काय?
हे मम्मी, मी नाही खाणार, मला नको घेवड्याची भाजी.
मग काय मैत्रिणींनो, तुमच्याकडे पण असतो ना हाच डायलॉग, तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच.
हाय, नमस्कार. रोज रोज जेवणाला काय बनवायचं हा आपल्याला मोठा गहन प्रश्न पडलेला असतो आणि जेवण बनवायला जेवढा वेळ लागत नाही ना तेवढा जेवण काय बनवायचं याच्यावरती विचार करण्यात आपला वेळ जातो. तर त्यासाठी मी आज तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे की ज्याच्यामध्ये मी आठवड्याच्या जेवणाचं वेळापत्रक म्हणजे सकाळचा नाश्ता, सकाळी डब्याला काय द्यायचं आणि संध्याकाळची भाजी याचा एक व्हिडिओ म्हणजे चार्ट बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तुम्हाला तो नक्कीच उपयुक्त पण ठरेल आणि आवडेल सुद्धा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग.
तर इथं मी हा चार्ट बनवत आहे आठवड्याच्या जेवणाच्या वेळापत्रकाचा. तर हे करणं का गरजेचं आहे बघा, कारण सकाळी उठून जर आपण विचार करत बसलो की आज काय बनवायचं तर खूप सारा वेळ त्याच्यामध्ये जातो आणि प्रत्येक कामाला उशीर होतो. आणि शिवाय जर आपण प्रत्येकाला असं विचारत बसलो ना काय बनवू काय बनवू, तर प्रत्येकाच्या डिमांड वेगळ्या असतात, त्यामुळे त्या पूर्ण करण्यात आपला खूप सारा वेळ जातो. त्याच्यामुळेच आपण असं हे आठवड्याभरासाठीचं मील प्लॅनिंग करून ठेवायचं. आणि हे जर आपण वेळापत्रक बनवून ठेवलं आणि आज हीच भाजी मिळणार आहे हे जर घरातल्यांना सगळ्यांना माहिती असेल तर त्यांच्याकडे पर्याय नसतो तीच भाजी खाण्याशिवाय, आणि मग पर्यायाने हेल्दी खाणं आहे ते त्यांना मिळतं. पण शक्यतो मुलं आहेत ना ती अशी सगळे फळभाज्या पालेभाज्या खायला नाही म्हणतात. तर आपण एक काम करू शकतो की त्यांना आपण सांगायचं की ह्या सगळ्या भाज्या आठवड्याभर तू डब्यातील खाल्ल्यास तर शनिवारी मी तुला काहीतरी विशेष असं छान छान करून देईन. कारण बघा थोडंसं आपण त्यांच्या कलानं सुद्धा घ्यायला हवं तरच ते आपलं पण ऐकतील. तर आता मी भाज्या घेऊन आलेले आहे. तुमच्या इथं जर रोजच्या रोज ताजी भाजी मिळत असेल तर काही हरकत नाही, पण आमच्या इथं तर काही असं मिळत नाही, त्यामुळे मला आठवड्याची भाजी एकदम आणावी लागते. तर काही भाज्या आपण निवडून ठेवू शकतो, पण फक्त भाजी कट करून नाही ठेवायची आदल्या दिवशी. आणि ह्याच भाज्या आणाव्यात असं काही नाही आहे, प्रत्येक आठवड्यामध्ये तुम्ही आलटून पलटून वेगवेगळ्या भाज्या आणू शकता.
आणि हा जो चार्ट मी बनवलेला आहे तो आपल्या महाराष्ट्रीयन लोकांच्यामध्ये रेग्युलर ज्या भाज्या खाल्ल्या जातात ना त्याचवरून मी ठरवलेला आहे.
तर इथं मी सकाळचा नाश्ता, सकाळचा डबा आणि रात्रीचं जेवण असं वर्गीकरण केलेलं आहे.
तर इथं मी सकाळचा डबा असं म्हटलेलं आहे कारण बऱ्याचशा मैत्रिणींना सकाळचा डबा हा द्यावाच लागतो आणि शिवाय तो वेळेत सुद्धा द्यायचा असतो, त्यामुळे झटपट तयार होतील अशा भाज्या मी इथं सिलेक्ट केलेल्या आहेत.
आणि शिवाय वेगवेगळे ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत, तर तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर आता सोमवारपासून आपण सुरुवात करूयात. तर सोमवारी नाश्त्यामध्ये पोहे आपण घेतलेले आहेत आणि सकाळच्या डब्यामध्ये फ्लावर मटारची भाजी घेतलेली आहे, कारण रविवारी ताजी ताजी भाजी आणलेली असते, त्यामुळं डब्याला सकाळी ताजी भाजी दिली तर चांगलंच आहे. त्याच्यानंतर रात्रीच्या जेवणामध्ये मेथीची भाजी दिलेली आहे, कारण मेथीसुद्धा किंवा कुठलीही पालेभाजी लगेचच करायची असते, त्यामुळं मेथीची भाजी आणि डाळ किंवा वांगे पावट्याचा रस्सा आपण करू शकतो.
आता मंगळवारचं बघूयात. मंगळवारी नाश्त्याला उपमा ठरवलेला आहे आणि सकाळच्या डब्यामध्ये मोड आलेल्या हिरव्या मुगाची उसळ केलेली आहे. तर शक्यतो सकाळी मी मोड आलेली कडधान्य वापरते, कारण ती करायला पण सोपी पडतात आणि शिवाय ती पौष्टिकसुद्धा असतात आणि झटपट बनतात, त्याच्यामुळे सकाळच्या वेळेला ते बरं पडतं. त्याच्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये कांदा पात आणि डाळ केलेली आहे किंवा भरलं वांगं. तर त्या पालेभाज्या ह्या संध्याकाळी का करायच्या, कारण एकतर त्या किती पण आणल्या ना तरी थोड्याशाच बनतात, म्हणजे डब्याला पुरतील एवढ्या त्या होत नाहीत आणि शिवाय एवढा वेळसुद्धा सकाळी नसतो पालेभाज्या धुवायला किंवा सगळं हे करण्यासाठी, त्याच्यामुळे पालेभाज्या शक्यतो संध्याकाळी करायच्या. तर आता बुधवारचं बघूयात. तर जर नॉनव्हेज खाणारे असाल तर सकाळी नाश्त्यामध्ये ब्रेड ऑमलेट घेऊ शकता किंवा व्हेजिटेरियन असाल तर व्हेज ऑमलेट म्हणजे जे टोमॅटो आणि बेसन पीठ याच्यापासून बनवलं जातं तर ते सुद्धा करू शकता. आणि सकाळच्या डब्यामध्ये केलेली आहे मटकीची उसळ आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये भेंडीची भाजी, डाळ किंवा नॉनव्हेज खात असाल तर अंडा मसालासुद्धा करू शकतो. तर आता गुरुवारचं बघूयात. तर गुरुवारी सकाळी नाश्त्यामध्ये ज्वारीचे धिरडे किंवा घावणे आपण करू शकतो, जे अगदी सोपे असतात बनवण्यासाठी, पटकन पण तयार होतात. आणि डब्यामध्ये अख्खा मसूर बनवू शकतो, तो सुद्धा टेस्टी पण लागतो आणि झटपटसुद्धा बनतो. त्याच्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये फरसबीची भाजी किंवा शेवग्याच्या शेंगाचे कालवण बनवू शकतो. तर आमच्याकडे, मी घाटावरची आहे, तर त्याच्यामुळे आमच्याकडे संध्याकाळी कालवण वगैरे असं आम्ही बनवतो, तर ते सुद्धा मी इथं ऑप्शनमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला नसेल करायचं तर तुम्ही डाळसुद्धा करू शकता. तर आता ह्याच भाज्या बनवायला पाहिजेत असं काही नाही, तुम्ही तुम्हाला ज्या आवडतील अशा भाज्या आणून या प्रकारे तुम्ही हे वेळापत्रक बनवू शकता. तर आता शुक्रवारचं बघूया. तर शुक्रवारी नाश्त्यामध्ये मालपोहा किंवा आलू पराठा तुम्ही बनवू शकता. तर सकाळी जर आलू पराठा बनवायचा असेल तर रात्री बटाटे जर उकडून ठेवले ना तर सकाळी पटकन आलू पराठा बनवता येतो. त्याच्यानंतर डब्यामध्ये पुन्हा कडधान्यच आहे, चना मसाला किंवा सोया चंक्ससुद्धा तुम्ही देऊ शकता. खरंच खूप टेस्टी पण लागतं आणि पौष्टिकसुद्धा आहे हे सगळं. त्याच्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये कोबीची भाजी आणि डाळ किंवा मटार बटाट्याचा रस्सा करू शकतो. आणि आता आलेला आहे शनिवार, तर शनिवारी मात्र आपण मुलांच्या आवडीचे असे वेगवेगळे पदार्थ केले ना तर मुलंसुद्धा खुश होतात. म्हणजे मुलंच काय, मोठ्यांना सुद्धा हे सगळे पदार्थ आवडतात. तर इथं मी पनीरचेच म्हणजे व्हेज सँडविच, पनीर पराठा, पनीर टॅको असं दिलेलं आहे, कारण डब्यामध्ये आपण पनीर भुर्जी बनवतोय आणि पनीर भुर्जी बनवल्यानंतर पनीर पराठा आणि पनीर टॅको बनवणं खूप इझी असते आणि शिवाय पनीर पौष्टिक सुद्धा आहे. आणि संध्याकाळी मात्र आपण थालीपीठ, डोसे, इडली, पावभाजी असे वेगवेगळे पदार्थ केले ना तर मुलंसुद्धा आनंदाने आठवडाभर ह्या भाज्या खाण्यासाठी तयार होतील.
तर तुम्ही सुद्धा असं करता का आणि तुमचा काय अनुभव आहे हे माझ्याशी नक्की शेअर करा.
आणि रविवारी तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या आवडीनुसार काहीही बनवू शकता. आणि इथं जरी मी हा सगळा प्लॅन दिला असला तरी आपणही कधी दमतो, आपल्यालाही कंटाळा येतो, तर तुम्ही या प्लॅनमध्ये सुद्धा चेंज करू शकता.
तर आता आठवडाभर जर हे सगळ्या भाज्या आपल्याला बनवायच्या असतील तर मात्र आपल्याला आठवड्याभरासाठी लागणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आधीच आणून ठेवायला हव्यात. म्हणजे जसं की बघा, नाश्त्यामध्ये पोहे, रवा, उडदाची डाळ, इडलीचे तांदूळ, पनीर, सोया चंक्स, अंडी आणि ब्रेड मात्र जेव्हा तुम्ही बनवणार असाल तेव्हा ताजा आणायचा. त्याच्यानंतर भाज्यामध्ये सुद्धा किती भाज्या आहेत बघा, फ्लावर, मटार, शेवगा, घेवडा, फरसबी, भेंडी, कोबी, सिमला मिरची, वांगी, पावटा, टोमॅटो, बटाटा, आले, बीट, गाजर, काकडी. आणि पालेभाज्यांमध्ये मेथी, कांदापात, पालक, तांदळीची भाजी, कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता, लिंबू, मिरची. तर हे सगळं आपण आणून ठेवायचं आहे. तर आता यातल्या काही भाज्या ह्या सीझनल असतात, त्या मिळत नाहीत, तर जेवढ्या अवेलेबल असतील ना तेवढ्या आपण आणायच्या आणि त्याप्रमाणे आपण हे वेळापत्रक ठरवायचं. आणि सोबतच आपण सॅलडसुद्धा देऊ शकतो, त्यासाठी काकडी, बीट आणणं गरजेचं आहे. शिवाय दही, ताक हे सुद्धा आपण देऊ शकतो. आणि ह्या सगळ्या भाज्या करायच्या असतील तर आधी आपल्याला पूर्वतयारी म्हणून आलं लसूण पेस्ट किंवा शेंगदाण्याचं कूट किंवा जर तुम्ही वाटण करून ठेवत असाल तर ते वाटणसुद्धा आपल्याला आधी करून ठेवायला हवं. आणि आठवड्याच्या जेवणाचे पूर्वतयारी असा एक व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, त्याची लिंक व्हिडिओच्या शेवटी देईन, तर नक्की बघा.
आणि नाश्त्यामध्ये सुद्धा खूप वेगवेगळे प्रकार आहेत अजून सुद्धा, पण इथं मी फक्त एक आयडिया दिलेली आहे की आपण नाश्त्यासाठी काय बनवू शकतो झटपट. आणि रोज नाश्ता बनवणं पॉसिबल नसेल तर तुम्ही केलेली आहे तीच चपाती भाजी ॲज अ नाश्ता म्हणून सुद्धा खाऊ शकता.
आणि आता इथं मी जो चार्ट दिलेला आहे त्याप्रमाणे सगळं बनवायला हवं असं काही नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा बनवू शकता. आणि तुम्हाला जर हा चार्ट हवा असेल तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता.
आणि याच्यानंतरचा जो आपला व्हिडिओ असणार आहे तो आठवड्याभरासाठी नाश्त्याचे वेगवेगळे प्रकार असा असणार आहे. आणि असे नाश्त्याचे प्रकारचे झटपट पण बनवता येतील, पौष्टिक सुद्धा असतील आणि मुलांना आवडतील असे चटपटीत सुद्धा असणार आहेत. तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.